मित्रांनो, LPG gas सिलेंडरला आग लागल्यानंतर किती अफरातफर माजते आणि सर्व लोक आपला जीव घेऊन सन पळू लागतात. पण कोणी हिंमतवालाच माणूस त्या सिलेंडरजवळ जाऊन सन त्या सिलेंडरची आग विझवण्याचा आणि आपला आणि दुसऱ्यांचाही जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. असाच एका हिंमतवान माणसाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. आपण बघू शकता मित्रांनो, एका LPG सिलेंडरचा गॅस लीक झालेला आहे आणि तिला आग लागलेली आहे. बन्यान घातलेल्या माणसाने तो सिलेंडर घरामधून बाहेर रस्त्यावर आणलेला आहे आणि तो ते आग विझवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे त्याने एक रग किंवा चादर घेतलेली आहे आणि ती ओली करून सन तो ते आग विझवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्या मदतीला अजून एक दोन जण आलेले आहे. या हिंमतवान माणसाची हिंमत आपण बघू शकता मित्रांनो. हे अशा प्रकारे आग लागल्यानंतर कोणीही सिलेंडरच्या जवळ जाण्याची हिंमत करत नाही आणि सर्वजण पळून जातात. ते चादर टाकून सन आग विझवण्याचा प्रयत्न करताय, तरीही ती आग काही विझली जात नाही. आपण बघू शकताय सिलेंडरने कशा प्रकारे भडका घेतलेला आहे. पण तो माणूसही बुद्धिमान आहे, तो ओली चादर करतोय आणि त्या सिलेंडरवरती टाकतोय, पण तरीही ती आग काही विझत नाही आहे. अजून एक दोन जण त्याच्या मदतीला आलेला आहे आणि त्यांनी फायर एक्स्टिंग्विशर आणलेला आहे आणि त्या सिलेंडरवरती चादर ओली टाकली आहे. त्याच्यानंतर फायर एक्स्टिंग्विशरचा मारा त्यावरती केलेला आहे आणि तेव्हा ती आग आटोक्यात आलेली आहे. मित्रांनो, या हिंमतवान माणसाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या व्हिडिओवरती भरपूर अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, या माणसाला 21 तोफांची सलामी, तर दुसऱ्यानं म्हटलेलं आहे, अशा प्रकारे LPG सिलेंडरची आग विझवण्याचा प्रयत्न कोणी हिंमतदार माणूसच करू शकतो, भाऊच्या जिगऱ्याला सलाम आहे. तर दुसऱ्यानं म्हटलं आहे, भाऊची छाती 56 इंचाची आहे, हे आज दिसून आलं आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.